नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील 3.5 पीठापैकी अर्धपीठ असलेल्या श्री योगेश्वरी देवीच्या शारदीय नवरात्र महोत्सवात दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत असून योगेश्वरी देवल कमिटीच्या वतीने भक्तांसाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन मंदिर परिसरात केले असून तुकाराम महाराज यांचे वंशज हरिभक्तपरायण शिरीष मोरे महाराज यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले.
सगळ्या त्या पुजाऱ्यांना दिसून आलं की भगवंताच्या गळ्यातील रत्नाचा हार चोरीला गेलाय आणि सगळ्या गावामध्ये एकच आगडोंब उसळला की कुणीतरी विठ्ठलाच्या गळ्यातला रत्नाचा हार चोरीला नेलाय आणि सगळीकडं शोधाशोध सुरू झाली. आणि शोधाशोध सुरू झाल्यानंतर चोखोबऱ्यांच्या गळ्यामध्ये रत्नाचा हार सापडला. बदड बदड चोखोबऱ्यांना बदडलं, गावाच्या बाहेर हाकललं, तरी सुद्धा चोखोबऱ्यांनी कुणाची भक्ती केली? आपल्याला जर भगवंतानी जे पाहिजे ते दिलं नाही, आपण काय म्हणतो? तुझ्या दारात येत नसतो, चल एवढा शाणा झाला का तू, नाही तर दुसरा देव आहे माझ्याकडे. इथं भगवंताच्या भक्तीमुळं प्रचंड त्रास चोखोबरायांना झालाय. विचार करा, जगद्गुरु तुकोबाराय भगवंताविषयी म्हणतात, वृक्षाचे ही पाने हले त्याची सत्ता राहिली अहंता. या चराचर सृष्टीतील वृक्षाचं पान सुद्धा ज्याच्या सत्तेशिवाय हलू शकत नाही असा जगत नियंता जगत परमात्मा येतो. मग त्याला स्वतःच्या गळ्यातला रत्नाचा हार घातलेला कळत नाहीये का?
या कीर्तनात विविध भजनी मंडळांनी साथ दिली. तसेच दररोज महिला भजनी मंडळाच्या वतीने दररोज उत्तम सादरीकरण केले जात आहे. त्याचबरोबर कीर्तन, प्रवचन, गायन, संगीत याचाही भाविक मोठ्या संख्येने आनंद घेत आहेत. यावेळी हरिभक्त पारायण प्रकाश उर्फ बबन महाराज आपेट यांनीही आनंद व्यक्त केला आहे.
योगेश्वरी देवी हा जो दरवर्षीचा जो महोत्सव आहे, या महोत्सवामध्ये यावर्षी कीर्तनांचे म्हणजे जे काही सेवा ठेवलेल्या आहेत कमिटीने, त्याच्यामध्ये आजची सेवा मोरे जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे वंशज शिरीष महाराज मोरे यांची सेवा होती. आणि कमिटीनं वेगळे वेगळे कीर्तनकार बाहेरचे बोलून आणि कीर्तनामध्ये वारकरी परंपरेचे जो काय अभ्यास असतो त्या अभ्यासावर आज मोरे महाराजांनी फार चांगले विवेचन केलं. आणि तुकाराम महाराजाची श्रीमंती किती होती ते त्यांनी सांगितलं. आणि आवर्जून मला त्यांचा उल्लेख कीर्तनात त्यांनी जे सांगितला की महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये शेतकऱ्याची पहिली कर्जमाफी करणारा संत तुकाराम महाराज होते.
दरवर्षी देवल कमिटीच्या वतीने अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. यावर्षी ही विविध कार्यक्रमाने भाविक मंत्रमुग्ध होत आहेत. यावेळी उत्तम कीर्तनात साथ संगत करणारे हरिभक्तपरायण अमोल महाराज घोडके यांनीही देवल कमिटीचे आभार मानले.
श्री योगेश्वरी नवरात्र महोत्सव अंबाजोगाई. आपल्या या अंबाजोगाईमध्ये आपल्या अंबाजोगाईला फार पुरातन काळापासून एक इतिहास लाभलेला आहे. या ठिकाणी आद्यकवी मुकुंदराज स्वामीची समाधी आहे. पण आपल्या या योगेश्वरी कमिटीच्या वतीने दरवर्षी वेगवेगळे कीर्तन, भजन, आराधी मेळे असे अतिशय सुंदर या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होतात. पण यावर्षी विशेष कार्यक्रम कमिटीच्या वतीने सादर होत आहे. यामध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज शिरीष महाराज मोरे यांची वंदनीय उपस्थिती लाभली. तसेच पुढे पण हरिभक्तीपरायण समाधान महाराज शर्मा यांचे कीर्तन होणार आहे. हे फार महत्त्वाचं आहे, कारण देवीच्या कार्यक्रमामध्ये सर्व वारकरी सांप्रदायिक भजन कीर्तन होणं यामध्ये फार म्हणजे प्रबोधन होण्याचं कार्य या भजन कीर्तनातून होतं आहे.
दररोज विविध कार्यक्रमांची रेलचाल सुरू असून पुणे येथील पंडित निनाद अनिल शुक्ल यांचे उत्कृष्ट गायन संपन्न झाले. यावेळी भाविक व रसिकांनी मोठी गर्दी केली होती.
विमुख शिखर ते धारा धाये राधा हरि सन्मुख लाये बासुरिया हरि सावरिया की राधा गोरी सुनवा रे बाजे मुरलिया बाजे बाजे रे मुरलिया बाजे.
बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे. अधर धरे मोहन मुरली पर, अधर धरे मोहन मुरली पर.
श्री योगेश्वरी देवल कमिटीच्या वतीने अतिशय सुंदर कार्यक्रमाचे आयोजन केल्याने भाविक भक्तांना त्याचा मोठा लाभ होत आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.